हाय, नमस्कार सगळ्यांना, मी तृप्ती. तर मी ठरवलं आहे, 2026 चालू झालेलं आहे आणि यावर्षी मी नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करणार आहे, आत्मसात करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्या मी नवीन गोष्टी करेन किंवा शिकण्याचा प्रयत्न करेन, आत्मसात करेन किंवा ज्या मला माहिती आहेत त्या तुमच्यापर्यंत सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर नक्की तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं जर काय असेल तर ते उत्तम आरोग्य. माझं जर उत्तम आरोग्य असेल तरच तुमच्यापर्यंत मी ह्या गोष्टी पोचवणार ना. तर हे जे मला उत्तम आरोग्य माझं ठेवण्यासाठी जर मला काय करायचं असेल किंवा जर मला कोण मदत करेल तर ते फक्त म्हणजे योग. योग अशी गोष्ट आहे की ज्यामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक या तिन्ही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. आणि जर या तिन्ही गोष्टी आपण शिकल्या, आत्मसात केल्या तर नक्कीच आपलं आरोग्य हे उत्तमच राहतं. कारण मनाची शांतता फार महत्त्वाची आहे. मनाची शांतता असेल, उत्तम स्वास्थ्य असेल तर आपल्याला कोणताही रोग जडणार नाही आणि जडला तरी तो नक्कीच आपल्यापासून लवकर दूर होणार आणि आपण आनंदी राहणार. तर मी रोज मला जिथपर्यंत जे माहिती आहे किंवा मी जे माहिती करेन त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत नक्की पोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे त्या आसनाला म्हणतात भुजंग आसन. तर या आसनाला भुजंग आसन म्हणण्याचं कारण म्हणजे काय, तर भुजंग म्हणजे नाग. नागाची जशी अवस्था होते तशी काही अवस्था आपली या आसनामध्ये होते, म्हणून या आसनाला भुजंग आसन म्हणतात. तर भुजंग आसनाचे खरं तर दोन प्रकार आहेत, ज्याला सरळ हस्त भुजंग आसनही म्हणतात आणि दुसरं आसन आहे ज्याला वक्रहस्त भुजंग आसन असं म्हणतात. सरळ हस्त भुजंग आसन हे भुजंगासनाची आसनाचं पहिलं अवस्था आहे आणि थोडीशी प्रगत अवस्था म्हणजे वक्रहस्त भुजंग आसन. तर आज तुम्हाला मी सरळ हस्त भुजंग आसन करून दाखवणार आहे. या आसनाचे फायदे म्हणजे काय, तर आपण दैनंदिन जीवनामध्ये समोरून वाकून कामं करतो आणि पाठी वाकून असं पाठच्या कण्याला प्रेशर देऊन असं काही काम करत नाही. पण ह्या आसनामध्ये प्रामुख्याने पाठच्या कण्याला एक जो ताण दिला जातो, त्यामुळे या ताणामुळे नक्कीच आपल्याला फायदे मिळतात. तर त्या पाठीच्या कण्यामध्ये, मणक्यामध्ये रक्तभिसरण चांगलं होतं, मणका मजबूत होण्यासाठी मदत होते व ज्यांना कोणाला पाठीची दुखणी असतील किंवा पाठ दुखत असेल त्याला हे आसन नक्की फायदा देतं. पण ज्यांना समजा पोटाचे काही मोठे विकार असतील, हर्निया, त्याचबरोबर पोटाचा क्षयरोग, मणक्याचा काही मोठा असा रोग असेल तर त्यांनी हे आसन करू नये. आणि जर करायचं झालं तर अगदी काळजीपूर्वक दक्षता घेऊन मार्गदर्शनाखाली करावे. तर मी तुम्हाला आत्ता जे दाखवणार आहे त्याला सरळ हस्त भुजंगासन असं म्हणतात आणि जी मी आता सध्या अवस्था घेतली आहे ज्याला योगमध्ये विपरीत शयनस्थिती असं म्हणतात. तर माझे दोन्ही छातीजवळ दोन्ही हाताचे पंजे घेऊन ह्यामध्ये तुम्ही पायामध्ये थोडंसं अंतर घेऊनसुद्धा हे भुजंगासन करू शकता, सरळ हस्त भुजंगासन. पण जसजशी आपली प्रगत अवस्था येते किंवा आपल्याला ह्या गोष्टींची सवय असते त्यावेळी आपण ह्या पायातील गॅप कमी करून पाय जवळ घेऊन हे सरळ हस्त भुजंगासन करू शकता. तर आता मी जे केलं आहे त्यामध्ये बघा तुम्हाला दोन्ही हाताचे कोणे जे कोपरे आहेत ते ताट दिसतील, मान जास्तीत जास्त पाठ आहे आणि नाभीकडचा पूर्ण वरचा भाग माझा वरच्या दिशेने आहे. यामुळे माझ्या पाठीच्या मणक्यामध्ये मला जो ताण मिळतोय तो मी घेण्याचा प्रयत्न करते, जो माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे माझ्या शरीरासाठी. आणि हळूहळू आता मी हे आसन सोडत आहे. तर हे आसन कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. असे वेगवेगळ्या निरनिराळ्या प्रकारचे तुम्हाला आसनं आणि अनेक नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की माझे व्हिडिओ बघा, लाईक करा.